नमस्कार, Saamana ऑनलाईनच्या या विशेष भागात आपलं स्वागत. या भागामध्ये आपण makar sankranti या सणाबाबत माहिती घेणार आहोत. हा सण नेमका कसा साजरा करतात, या सणामागे नेमक्या प्रथा काय आहेत, या सणाच्या कथा आख्यायिका काय आहेत, तसेच या सणाबाबत अनेकांच्या मनात प्रश्न उपस्थित होतात, त्याबाबत या भागात आपण सविस्तर माहिती घेणार आहोत.
मकर संक्रांत म्हणजे नेमकं काय? हा सण कशा प्रकारे साजरा केला जातो?
संक्रांती ह्याचा अर्थ संक्रमण. आपले प्रत्येक सण निसर्गाचे प्रतीक म्हणून आणि निसर्गाची समतोल साधत साजरे केले आहेत, हे मी नेहमी जे तुम्हाला सांगतो. आता निसर्गामध्ये ह्या वेळात थंडीचं प्रमाण वाढलेलं असतं आणि प्रत्येकाला उन्हाळा कधी सुरू होणार किंवा ही निसर्गातली थंडी कधी कमी होणार असा प्रश्न असतो. आणि त्याच वेळेला सूर्याचं पौष महिन्यामध्ये ज्या वेळेला धनुराशीतून मकर राशीमध्ये संक्रमण होतं, संक्रांतीचा अर्थ संक्रमण. महिन्याभरात प्रत्येक महिन्यात संक्रांती या असतात, पण आपल्या प्रथेप्रमाणे किंवा आपल्या कालगणनेप्रमाणे कर्क संक्रांत आणि मकर संक्रांत या दोघांना विशेष महत्त्व आहे. कर्क म्हणजे सूर्य जेव्हा कर्क राशीत प्रवेश करतो त्यावेळेला क कर्क संक्रांत असते आणि कर्क संक्रांतीपासून दिवसमान हळूहळू कमी होऊन रात्रीची वेळ वाढते. त्याचप्रमाणे जेव्हा सूर्य मकर राशीत संक्रमण करतो तेव्हा रात्रीचा कालखंड कमी होऊन दिवसाचा कालखंड वाढतो. त्याचप्रमाणे निसर्गामध्ये उष्णता वाढायला सुरुवात होते. त्याचं प्रतीक म्हणून कर्क संक्रांत किंवा मकर संक्रांत हा सण साजरा केला जातो. संक्रांतीचा सरळ साधा सोपा अर्थ म्हणजे संक्रमण. ह्या दिवशी धनुमास सौर्यमा सौरमास जे असतात त्याच्यातला धनुमास संपून मकर मास सुरू होतो, म्हणजे सूर्य मकर राशीत येतो, म्हणून मकर संक्रमणाचा दिवस तो मकर संक्रांत.
मकर संक्रांतीबाबत काही आख्यायिका आहेत का?
आपल्या प्रत्येक सणाला किंवा उत्सवाला अशा आख्यायिका आणि कथा आहेत. आपले प्रत्येक सण हे कथा आणि आख्यायिकेशी जोडले गेले आहेत. तसेच मकर संक्रांती ह्या सणाबाबतही अनेक आख्यायिका आहेत. त्याच्यातल्या काही महत्त्वाच्या आख्यायिका आपण बघणार आहोत. आता सूर्य आणि शनी हे पितापुत्र आहेत. तर सूर्य आणि शनी यांच्यामध्ये तसं सख्य नाही आहे, हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. तर शनिदेवाच्या अंमलाखाली असलेल्या दोन राशी म्हणजे मकर आणि कुंभ ह्या दोन आहेत. तर एकदा सूर्यदेवांना शनीचा काहीतरी राग आला आणि त्या रागातून त्यांनी शनीची घर असलेली कुंभ ही रास जाळून टाकली. त्याच्यानंतर यमाला वाईट वाटले की आपला भाऊ आणि आई हे वाईट स्थितीत आहेत, त्याच्यामुळे ते सूर्यदेवाकडे गेले आणि त्यांना समजवलं की तुम्ही शनीबद्दल राग धरू नका, त्याच्या शिक्षांबद्दल त्याला माफ करा. आणि सूर्यदेवांनाही यमराजाचं सांगणं पटलं, त्याच्यामुळे ते शनीकडे गेले. पण ज्या वेळेला ते शनीकडे गेले तेव्हा रागाच्या भरात त्यांनी कुंभ तर जाळलेलं होतं, त्याच्यामुळे त्या शनीकडे काहीच नव्हतं. त्या घरात फक्त जळालेले तीळ शिल्लक होते आणि त्या तिळांनीच शनिदेवाने सूर्याचं स्वागत केलं. तेच तीळ सूर्याला अर्पण केले आणि शनीच्या या भक्तीमुळे सूर्यदेव प्रसन्न झाले. तेव्हा मकर संक्रांतीपासून तिळाचे महत्त्व वाढले. त्याच्यामुळे मकर संक्रांतीला तिळगुळ बनवणं किंवा तिळीचं दान करणं, तीळ तीळ असलेले पदार्थ खाणं, तिळीच्या पदार्थांनी तीळ पाण्यामध्ये घालून आंघोळ करणं ह्यासारख्या प्रथा पाळतात आणि तेव्हापासूनच तिळीला आपल्या मकर संक्रांतीमध्ये महत्त्व प्राप्त झाले आहे.
तसंच याचं दुसरं कारण, वातावरणात गारवा असतो. तीळ आणि गूळ हे दोन्ही पदार्थ उष्णता वाढीसाठी गरजेचे आहेत, तसेच शरीरालाही याचा फायदा होतो. त्यामुळे मकर संक्रांतीला तिळगुळ खाणं आणि तिळाचं दान करणं अशी एक प्रथा आहे आणि ही एक शनी आणि सूर्यदेव यांच्याशी संबंधित आख्यायिका आहे. आता दुसरी आख्यायिका जी आहे ती भगीरथ आणि गंगा ह्यांच्याशी संबंधित आहेत. म्हणजे ह्या तिथीला आता ह्या वेळेची मकर संक्रांत विशेष आहे, कारण की ह्या वर्षीच्या मकर संक्रांतीला महाकुंभ योग जुळून येतोय. म्हणजे चौदा तारखेपासून महाकुंभ स्नानाला आणि पर्वणीला सुरुवात होणार आहे. आता महाकुंभ किंवा मकर संक्रांत आणि गंगा स्नान ह्यांचं काय संबंध आहे, तर ह्याच्याशी संबंधित एक कथा आहे. भगीरथाला आपल्या पूर्वजांना मोक्ष प्राप्त करून देण्यासाठी गंगेला पृथ्वीवर आणायचं होतं. आता गंगा पृथ्वीवर येणार तर गंगा त्याने कठोर तपश्चर्या केली, गंगा प्रसन्न झाली. ती म्हणाली ठीक आहे, मी पृथ्वीवर येईन, पण मी पृथ्वीवर आली तर सगळीकडे दहशत माजेल, कारण की माझा जो प्रचंड वेग आहे किंवा माझा जो प्रवाह आहे तो पृथ्वी सहन करू शकणार नाही. तर मग भगीरथाने भगवान शंकराची आराधना केली आणि भगवान शंकराला अशी विनंती केली की तुम्ही आधी गंगेला तुमच्या जटेत धारण करा आणि तिकडनं ती पृथ्वीवर अवतरेल. भगीरथाची ही विनंती भगवान शंकरांनी मान्य केली आणि तेव्हापासून गंगा श्री शंकराच्या जटेत अवतरली आणि तिकडनं ती पृथ्वीवर आली. आणि पृथ्वीवर आल्यानंतर भगीरथाने तिला वाट दाखवत आपल्या पितरांना मुक्ती मिळवून दिली आणि थेट ती सागरात विलीन केली. ह्याप्रमाणे गंगा पृथ्वीवर अवतरली आणि तो दिवसही मकर संक्रांतीचा होता आणि ह्याच दिवशी त्याच्या पितरांना मुक्ती मिळाली आणि गंगा पृथ्वीवर अवतरली. म्हणून ह्या दिवशी गंगा स्नानाला किंवा कोणत्याही तीर्थी स्नान करण्याला विशेष महत्त्व आहे. ही गंगा पर्वणी आणि मकर संक्रांतीचं ग मकर संक्रांतीला असलेल्या तीर्थस्नानाचं किंवा गंगा स्नानाचं काय महत्त्व आहे ह्याबाबत ही कथा दर्शवते.
संक्रांतीतील वाण देण्यामागचं काय प्रथा आहे?
हां, आता ह्या दिवशी संक्रांतीला म महिला अनेक वाण देतात. आता मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे आपला प्रत्येक सण हा निसर्गाशी समतोल साधत किंवा निसर्गाशी जुळवून घेणारा सण आहे. आता हिवाळ्यानंतर ह्याच्या ह्याच दिवशी निसर्गामध्ये भरपूर प्रमाणात उष्ण पदार्थ आलेले असतात किंवा धनधान्य आलेले असते. तर मकर संक्रांतीला एक सुगडं घेतात. त्या सुगड्यामध्ये म मकर संक्रांतीला महत्त्व असलेले तीळ टाकतात, गूळ टाकतात, उसाचे कांड टाकतात, म विपुल प्रमाणात असलेला वाटाणा आणि हरभरा हे टाकतात, गव्हाच्या लोंबी टाकतात आणि त्याचं वाण सुवासिनींना देतात. असे वाण दिल्याने आपल्या कुटुंबाचे आणि आपल्या पतीचं आरोग्य वाढतं, कुटुंबियांना आयु आरोग्य प्राप्त होतं अशी एक मान्यता आहे. त्यामुळे ह्या दिवशी वाण देण्याची प्रथा आहे.
संक्रांतीच्या दिवशी काळे वस्त्र, काळे तीळ यांचं काय महत्त्व आहे?
मगाशी मी तुम्हाला सूर्यदेवाची आणि शनी महाराजांची कथा सांगितली. त्या कथेमध्ये तिळाचं महत्त्व प्रचंड आहे. त्याचप्रमाणे सामान्यतः वर्षभर आपले कुटुंबीय किंवा अनेक मोठ्या व्यक्ती सांगतात की काळे वस्त्र परिधान करू नये किंवा काळ्या ज्या भेटवस्तू आहेत त्या कोणाला देऊ नये. मात्र त्याला अपवाद हा makar sankranti सण आहे. मकर संक्रांतीला काळे वस्त्र इतरांना दान देणे किंवा काळे वस्त्र परिधान करणे हे शुभ मानलं जातं. ह्या दिवशी काळ्या वस्तूंना विशेष महत्त्व आहे. त्यामुळे ह्या दिवशी काळे वस्त्र परिधान करणं हे वर्ज्य नसून त्याचे शुभफल मिळतात. त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी काळे वस्त्र परिधान करतात, तसेच काळे तीळ दान देतात आणि काळ्या आणि तिळगुळा तिळांपासून बनवलेला तिळगुळ हा पदार्थाचं सेवन करतात.
संक्रांतीला पतंग का उडवतात?
आता मगाशी मी सांगितल्याप्रमाणे ह्या वेळेला हिवाळा असतो. हिवाळ्यात वाऱ्यांचा जोर चांगला असतो आणि त्याचप्रमाणे विटॅमिन विज्ञानाच्या भाषेमधून बघायला गेलं तर विटॅमिन डी मिळण्यासाठी आपल्याला सूर्यप्रकाशाची गरज असते. आता आज आजकालची तरुण पिढी, मुलं ही कम्प्युटर किंवा लॅपटॉप जवळ असतात, त्यांना ते बाहेर पडत नाहीत आणि त्यांना बाहेर पडून वातावरणाची मजा घेणं किंवा सूर्यप्रकाशात येणं ह्यासाठी पूर्वापारपासून पतंगोत्सव हा आहे. पतंगोत्सवात आपल्याला उन्हामध्ये जावं लागतं, तसेच वाऱ्यांचा जोर चांगला असल्याने पतंग उडवण्याचाही आनंद आपल्याला लुटता येतो. त्याच्यामुळे निसर्ग आणि आपले सण ह्यांची सांगड आहे. ह्या पतंग उडवण्यामागेही निसर्ग आणि आरोग्य ह्याची सांगड दिसून येते.
या वर्षीच्या संक्रांती देवीचं वर्णन कसे आहे?
संक्रांती देवीने संकरासुराचा वध केला आणि निसर्गातील नकारात्मक शक्ती संपून सकारात्मक शक्तीच्या जागृत झाल्या किंवा सकारात्मक शक्ती निसर्गात पसरल्या. त्या दिव त्यामुळे ह्या दिवशी संक्रांती देवीचे पूजनही केली जाते. त्याचमुळे ह्या संक्रमणाला मकर संक्रांत असे म्हणतात. त्याचप्रमाणे दरवर्षी संक्रांतीच्या दिवशी पूजापाठ करून आपल्या घरच्या देवांची पूजा करून संक्रांती फल पठण केले जाते.
दरवर्षी संक्रांत.
त्या संक्रांती फलामध्ये या देवीचं विशेष वर्णन असतं. तर ह्या वर्षीची देवी कशी आहे ते वर्णन मी तुम्हाला सांगतो. ह्या वर्षीची संक्रांत ही पूर्वेकडून पश्चिमेकडे जात असून वायव्य दिशेकडे पाहत आहे. तिचे वाहन घोडा आणि तिचे मुख्य वाहन वाघ आणि उपवाहन घोडा आहे. ती वयाने कुमारी असून बसलेली आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केले आहे. केशराचा टिळा लावला आहे. तिने एका हातात सुवासाकरता जाईचे फूल घेतले आहे तर दुसऱ्या हातात गदा धारण केली आहे. तिने भूषणार्थ मोतीरत्न धारण केले आहे. ती पायस म्हणजे भाताची खीर ग्रहण करत आहे. तिचा सर तिची सर्पजाती असून वारनाव आणि नक्षत्रनाव महोदरी हे आहे. अशा प्रकारे या वर्षीच्या संक्रांती देवीचं वर्णन केलं आहे.